तू हा वा ತಂಬ ಹೋಗ ಅಭ್ಯಾಸ. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. चला, लाईक करा. नडी तो बुक तो नडी. ಏದಮ್ಮ ಕೊಟ್ಟು ಬರ್ತಾನ ಬುಕ್ ತೋಗ್ಲಿದು. ಎಲ್ಲಿದ್ರಿಲ್ಲೇ ಹೋಗಿದ್ದು ತಗೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಕಾಸು ಕೊಡ್ತಾನ. ಹೋಗ್. ಏನಿದ್ರ ಇಲ್ಲಿ ಅಂತ ಕೊಟ್ಟು ಬರ್ತಾನ. ಹೋಗಿ ಏನ್ ಕೊಡ್ತಾನ ಹೋಗ್. ಸರಿ ಸರಿ ಜಾನು, ಸರಿ ಸರಿ ಸರಿ. ಹॅलो, नमस्कार, जय मल्हार. हम्म हम्म लाईक करा. हॅलो बा, हाय हाय. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. बाहर में जाओ आप. लाईक करा.
ओके करू. हम्म. लाईक करो. जय मल्हार, जय मल्हार. बाईल ना घेतवा. जय मल्हार, जय मल्हार. बाईल ना तर किती आहे? करा लाईक. आणतो बा. दोन बायकाचा लाडका हा मल्हार. हा काय ठसली नडी. दोन बायकाचा लाडका मल्हार. मग चहा वगैरे झालं का? चेहरा चेहरा तेल का तेल का काय काही कमेंट कळालं नाही मला. चहा पाणी झालं का? हो झालंय. Hi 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 hello. Hi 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 sweetie. बा तुमचं झालं का सर्वांचं चहा पाणी? काय झालं धाराशिवाय काय कमेंट होतं कळालं नाही. हो मला सांगा की तुमची कमेंट डिलीट का केलं ते कळालं नव्हतं मला कमेंट. हो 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 हो. चहा पाणी झालंय. तुमचं झालंय का चहा पाणी? लाईक करा, लाईव्हला लाईक करा. चहा पाणी झालं? हो झालं. तुमचं झालं का चहा पाणी? बरं ना हात.
होय, बर, चांगलं आहे. लाईक करा लाईव्ह. लाईव्हला लाईक करा. आमच्या गावाला या. तुमच्या गावाला येऊ. बर, मग काय चाललंय? काय नाही बघा धाराशिवाय दादा, काय नाही. ಎಲ್ಲಿ ಹಾಕ್ಲಿ? ಕಾಲ್ ತೆಳಗ್ ನೋಡಿ ಹಾಕ್. ಹಾಕ್ಲಿ. हो, काय स्टिकर ते सी एम हाय खाणार रड. पाऊस आहे का तुमच्याकडे? तुमच्या मुलांचे नाव काय? मुलांचं नाव मलकारी, मुलीचं नाव सौम्या आहे. मी पोराला श्री म्हणताव, पोरीला जानू म्हणताव. तुमचे नाव काय? माझं नाव ज्योती. पाऊस आहे का तिकडं? स्टिकर. ಎಲ್ಲಿಂದ್ರ आता ಹೋಗಿ.
तुमचे इंस्टाग्राम सांगितलं नाही. माझं इंस्टाग्राम सांगितलंय की, सांगितले हो. लिंक आहे इंस्टाग्रामची, यूट्यूबवर लिंक आहे, चेकआउट करा. हा साईड बघा तेव्हा तो ती लाईक करा, दम चेकआउट करा. वा पाऊस चालू आहे का? होय चालू आहे म्हणलो, ते पळून गेलं कपडे काढायला की काय मोबाईल बसेना काय नाही. ओके हा बस लाईक करा. दमा रेडी बघा मग कुला कुले श्री वदर्दी श्री वदर्दी ಯಾಕ ಯಾನು ಎತ್ತರ್ದೇವ ಫೋನ್ ಬರಿಲ್ಲ ಡಬ್ಬ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾರ ಇದ್ರಿ ಬಿಟ್ಬಿಡು. ಫೋನ್ ನಂಬರ್ ಆಮೇಲೆ ಇಲ್ಲಿ ಹೇಳು. ಪೈ ಪೈ ಮಳೆ ಬರ್ಲತ್ತು ಸರಿ ನಡಿ. तुमचे घर दाखवा. माझे घर हा का? हे घर आहे माझं. हा का? बघितलं का? <laughs> माझं घर आहे, बघितलं का?
साडू कुठे गेले? साडू गेले तुमचे कामाला. साडू गेले. हम्म, चलो. नंबर एक आहे. नंबर एक. बर, thank you. भाड्याने राहतो हो दादा. चलो त्या कुत्ते नहीं रोता त्या चल बडा अपट्टा तो बा. सांसों से मला सिंग सिंग सानो से. तुमच्या घरामध्ये खंडोबाचा फोटो आहे का? आहे ना, खंडोबाचा फोटो आहे. तिथं आहे गावाकडं, त्या घरात आहे. चिनू. शॉर्ट व्हिडिओ चेकआउट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर व्हिडिओ लवकरच संपवणार आहे, फक्त एक मिनिटात संपवणार आहे मी. लल्ला बिचिता मूग बिचित मुगाच बळी. कमेंट केली ना मी, लाईक केलं ना, thank you. Maratha आहात का? नाही, मराठा नाही, धनगर आहे. धनगर आहे. तुम्ही पण हे करता का बघा, मी धनगर आहे म्हणून वाईट कमेंट, कारण मला मध्ये धनगर आहे म्हणून कोणीतरी कमेंट वाईट करत होते दोघी तिघी जण. नमस्कार ताई, नमस्कार.
चौकस. मध्ये मला कमेंट वाईट टाकत होते कोणी तर दोघी तिघी जण. तुमच्याकडे मेंढरा, शेळे, बोकड आहे का? नाही, मेंढरा नाही. अ, शेळे होते ते पण विकले. आता एक पिल्लो आहे फक्त शेळेची. वेडा धनगर का? वेडा धनगर आ? काय वेडा धनगर? वेडा धनगर वेडा आहे हा? आमचे ते तुमचं समाज आहे. जय बाळू मामा, जय बाळू मामा. नाही, तुम्ही मराठा आहे म्हटलं तर काय मी धनगर आहे म्हणून वाईट कमेंट टाकता का असं वाटलं मला. कारण मला मध्ये तसंच केलेत लोक. तुझी रील पाहिली मी, खूप सुंदर रील बनवता ताई. Thank you किरण दादा, thank you, thank you, thank you, thank you. इंग्लिशमध्ये कमेंट टाकणारे इंग्लिशमध्ये टाकू नका बरं का. नाही, तसं काय नाही. तेच म्हटलं ओ, मला मध्ये तसंच केलं तर. कोण आहे त्याला ब्लॉक करून टाकायचं, वेडा धनगर म्हणणारा. बघा हा, अरे वेडा धनगर कशाला ताई? के केक म्हणजे मला मराठी इंग्लिश येत नाही. मराठी किंवा हिंदीमध्ये कमेंट टाका. वेडा धनगर म्हणे. योशान आहे. सहज विचारलो ताई. बर, तेच म्हंटल ओ दादा, तसं म्हंटल कोणी तर माझं जात विचारलं ना मला, काय जात विचारून नंतर काय वाईट बोलतात का असं वाटतंय. जातपात मध्ये भेदभाव करतात लोक सध्याला आता तरी पण. जे सारखं कमेंट करतात त्यांना ब्लॉक करा. हो, करीन. राग मानू नका ताई. नाही नाही, राग मानत नाही. मला वाटलं तसं. केलं का त्याला ब्लॉक? जय मल्हार, जय अहिल्या. केलाय ब्लॉक. जय मल्हार, जय अहिल्या. आर जे जात पात सोडा.
बघा की हो, मी तसं काही म्हणत नाही खरं, त्यांनी करतात ना लोक कमेंट. त्यांनी काय बोलत होते नटकुर्ता, त्यांनी मध्ये काय बोलत होते कमेंट करून सर्वांना, हे धनगरचे रे बाबा नो का कमेंट्स वाईट टाका हिला म्हणायचे, म्हणून म्हटलं. जे कुठून आहात त्याला सांगा. मी सोलापूर जिल्हा, सोलापूर. ग पुढे. सर्व धर्म सम समभाव मानतो आम्ही. हा, हे चांगलं आहे, मला पटलं. त्यांनी म्हणणार हो कमेंटमध्ये सांगणार सगळ्यांना ही धनगरचे कमेंट वाईट टाका म्हणून, हिंदू धनगरचे म्हणायचे. तरी पण मी वाईट म्हणजे हार मानलं नाही, तसंच लाईव्ह कंटिन्यू असतंय माझं रोज. हे होतो. चौकस पुढी मोना नसेल. मी लवकर संपवणार आहे हो. हो. Relax, no problem. नाही, रिलॅक्सच आहे. मला तसं वाटतंय ना. एवढं मी युट्यूबवर कष्ट केले, लाईव्ह घेताना असं लोक भ्या घालून माझी युट्यूब चॅनल बंद करतात काय माहिती, असं वाटत होते त्यांना सांगितल्यावर. आणि दोघी तिघी जण लई दिवस पिडलेत मला लाईव्हवर, खूप म्हणजे खूप पिडलेत हो. आता सात आठ दिवस झालं येईना. राग येतोय तसं काही नाही, त्यांना जातीवाद होतो ना, त्यांना आपण कधी काय म्हणलं होतं? हे कशाला काय म्हणू त्यांना. तीन लाईक, thank you. कोण काय काहीच नाही, लाईक केलं, thank you. R S पहिली बचाओ खेल, thank you. So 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 bye.
तर चला बाय. आदना आदमापूरला गेला होता का बाळूमामाला चे दर्शन घ्यायला? आदनापूरला गेलं नव्हतं. तिथं पुण्या रोडला नवीन झालंय ना बाळूमामाचं, तिथं गेलत. तिथंच आमचं शेजारी आहे. खूप गर्दी असतंय तिथं पण. तिथंच पुण्या रोडला आहे इथं. नवीन झालंय ते. बर चला बाय.